गपला का लागला का तू बी चेष्टा कराय आमची? होय.
आपल्या माणसाची कोण चेष्टा करण का?
तो काय म्हणतो?
खरंच तर.
खरं सांग, नाही तर उगा येड्यात काढशील आम्हाला.
नाही नाही.
होय, काय करायचं?
चला की मग बघू.
नाहीतर आम्ही करमायला चाललोय.
करमाळा बिरमाळा कशाला करता? केम मध्ये एक नंबर सोय आहे आपल्याकडे.
ते बघ.
काय नादच करता.
आला का मग? चल की वागा. होय ग?
चला.
कशाला हानेला? चल मग, ए चल.
चला.
हो का, इथं दुकान आहे आपलं.
हे आहे काय दुकान?
हा, या.
माऊली होलसेल साडी डेपो.
या.
होय का? हा.
चांगला आहे की.
ये बर बघू, आहे का कोणी? आहेच की का? आराम राम मालक.
राम राम पाहुणा, बोला की.
आ, काय नाही, तुमचा जोडीदार म्हणला तुमच्याकडे बस्ता मिळतोय जणू.
हो, मिळतो ना बस्ता.
हा.
संपूर्ण लग्नाचा आमच्याकडं स्वस्तात मस्त, एकदम कमी रेटमध्ये बस्ता एकदम आमच्याकडं मिळतोय.
हा.